उपस्थित असलेले श्रद्धेय पद्मभूषण कुकडे काका, या पुस्तकाचा जो मूळ गाभा आहे हैदराबाद मुक्ती संग्राम आणि मराठवाडा मुक्ती संग्राम, आणि ज्या बारा लोकांचं चरित्र लिहिले त्यातल्या बहुतांश लोकांना सोबत ज्यांनी काम केलं आहे असे औराद गुंजोटीचे राहणारे हरिश्चंद्र गुरुजी, या कार्यक्रमासाठी मुद्दामून मुंबईहून उपस्थित असलेले पश्चिम क्षेत्राचे प्रचार विभाग प्रमुख श्री प्रमोदजी बापट, या पुस्तकाचे एका अर्थानं मार्गदर्शक रासवा संघाचे पश्चिम क्षेत्राचे सेवा कार्यप्रमुख प्राध्यापक डॉक्टर उपेंद्र कुलकर्णी, वहिनी संध्या वहिनी, मराठवाडा साहित्य मंचाचे जिल्हा संयोजक सेलूकर, नवनिर्माणचे कार्यवाह अशोक शिवणे, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे स्थानिक व्यवस्था मंडळाचे कार्यवाह शैलेश कुलकर्णी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आजचा हा निमंत्रण पत्रिका अगदी घरगुती असा स्वरूपाचा हा कार्यक्रम आहे. याला मुद्दामून आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ग्रंथपूजन कार्यक्रम असं त्याला मुद्दामून नाव दिलेलं आहे. कारण का या पुस्तकामध्ये ज्या बारा व्यक्तींचं चरित्र लिहिलेलं आहे त्या बारा पैकी बाराच्या बारा व्यक्ती ह्या अत्यंत श्रद्धेय, त्यांचं चरित्र वाचल्यानंतर एक प्रकारची राजकीय कार्य जरी जरी केलं असलं तरी त्यांची सामाजिक भूमिका, त्यांची आध्यात्मिक भूमिका, त्यांचं वैयक्तिक चारित्र्य, त्यांचं ज्ञान याविषयी सर्वसामान्य कुठल्याही व्यक्तीला ते वाचल्यानंतर त्याच्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न व्हावी असं एक पुस्तक असल्यामुळे त्याला ग्रंथ असं म्हणलं. आणि त्या ग्रंथाच्या भूमिकेतून त्या ग्रंथाचं पूजन झालं पाहिजे म्हणून आपण मुद्दामून या कार्यक्रमाचं ग्रंथपूजन असा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की अक्षय तृतीयेचा मुहूर्त मुद्दामून साडेतीन मुहूर्तापैकी एक निवडायचं कारण असं आहे की या महापुरुषापैकी अनेक जण त्यांचा जन्म किंवा त्यांचा मृत्यू हा असाच कुठल्या तरी मुहूर्तावर झालेला आहे. त्यात ज्यांचं अनेक जणांना नाव माहिती ते स्वामी रामानंद तीर्थ, हे विजापूर जिल्ह्यातल्या सिंदगीला दिवाळीतल्या द्वादशीला त्यांचा जन्म झाला.
वामनराव नाईक ज्यांनी अनेक शैक्षणिक संस्था उभ्या केल्या त्यांचा जन्म हा पाडव्याचा आहे. सेतू माधवराव पगडीचे थोर साहित्यिक होऊन गेले, पद्मभूषण त्यांना प्राप्त झालं आणि अनेक इतिहासाची पुस्तकं त्यांनी लिहिली. तर ते सेतू माधवराव पगडी निलंग्याला त्यांचा जन्माष्टमीला त्यांचा जन्म झाला. अशा प्रकारची ही महापुरुष आहेत की त्यांचा जन्म हा एका विशिष्ट सणाच्या दिवशी विशिष्ट मुहूर्तावर झाला, म्हणून त्यांच्या ग्रंथाचं पूजन हे देखील मुहूर्ताच्या दिवशी करावं म्हणून अक्षय तृतीयेचं मुहूर्त निवडलं. हे करत असताना या पुस्तकाविषयीचं तसा मी अभियांत्रिकी क्षेत्रातला साहित्याचा फारसा संबंध नाही, परंतु हैदराबाद मुक्तीसंग्राम याविषयी लहानपणापासून माझं शालेय शिक्षण निलंग्याला झाल्यामुळं आर्य समाजची खूप मोठी चळवळ निलंग्याला होती आणि ते शेषरावजी वाघमारे, वीरभद्रजी आर्य हे लहानपणी आम्हाला तिथल्या आर्य समाजच्या जे शौर्याच्या गोष्टी आहेत त्या शौर्याच्या वीरकथा सांगायचे. माझे आजोबा कृष्णमुकुंद उदळमकर हे हैदराबादात राहत होते. त्यांचाही या हैदराबाद मुक्तीसंग्रामशी संबंध होता. ज्या शालीबांडा भागामध्ये आणि काचीगुडा एरियामध्ये ही चळवळ चालायची त्या एरियात ते राहत होते आणि उस्मानिया विद्यापीठाचे ते ग्रंथपाल होते. सात ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तेव्हा भारतीय एकता दिवस आणि झेंडा दिवस पाळायचं ठरवलं, त्यावेळेस कृष्णमुकुंद उदळमकर यांनी उस्मानिया विद्यापीठावर झेंडा लावला आणि त्या दिवशी तो झेंडा दिवस होता आणि त्यावर त्यांनी कविता केली की रोविला मी रोविला मी मीच झेंडा रोविला, द्या सुळी फासावरी आणि मीच झेंडा रोविला. त्यामुळे ते देखील अनेक हैदराबाद मुक्तीसंग्रामच्या मराठवाड्यात काम करणाऱ्या व्यक्तींचं चित्रण सांगायचे. त्यांनी काही खंडही प्रसिद्ध केले. त्यानंतरची घटना अशी घडली की दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस बावीसला आपल्या प्रांत कार्यालयाने सांगितलं की मुंबईला बैठक आहे आणि त्या बैठकीला तुझा आणि विमर्शबद्दलची बैठक आहे. विषय काहीच माहीत नव्हता, विमर्श काय आहे काय नाही, परंतु आपले जे राष्ट्र संघाचे अखिल भारतीय सहसरकार्यवाह आहेत अरुण कुमारजी, त्यांनी जवळजवळ तीन चार सत्रामध्ये हा विषय मांडला आणि ब्रिटिशांनी कसे विमर्श निर्माण केले, ब्रिटिशांनी कसा चुकीचा इतिहास लिहिला, ब्रिटिशांनी चुकीच्या पद्धती, चुकीची संस्कृती कशी भारतामध्ये रुजवली आणि त्यासाठी त्यांनी पंचवीस वर्ष प्रयत्न केला आणि दीडशे वर्ष राज्य केलं. आपल्याला फक्त कल्पना असते की दीडशे वर्ष राज्य केलं, परंतु अशा प्रकारचं पंचवीस वर्ष त्यांनी काम केलं होतं. पण नंतर हैदराबाद मुक्तीसंग्रामचा अमृत महोत्सव असल्यामुळं भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं मी त्या मुक्तीसंग्राम समितीचा अध्यक्ष होतो, म्हणून मग अनेक पुस्तकांचं मी वाचन केलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हा मुक्तीसंग्राम काही विशिष्ट लोकांनी ज्यांनी एकोणीसशे सेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस या कालावधीत काम केला, म्हणजे स्टेट काँग्रेसवर बंदी उठली तेव्हा दोन वर्षाचा फक्त कालखंड आहे, त्या कालखंडात काम केला, त्यांनीच तो मुक्तीसंग्राम केला की काय असं जणू समाजामध्ये एक चुकीचे विमर्श निर्माण झाले.
त्याचा अभ्यास करताना लक्षात आलं की एकोणीसशे अकरापासूनचा हा लढा आहे, एकोणीसशे अकरापासून ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत हा लढा आहे आणि विशेषतः एकोणीसशे अडतीसपर्यंत ज्यांनी लढा दिला त्यांचा नामोल्लेखही या सगळ्या कुठल्याही पुस्तकामध्ये तथाकथित असणाऱ्या समाजवादी मंडळींनी, कम्युनिस्ट मंडळींनी जी पुस्तकं लिहिली त्याच्यामध्ये त्यांनी कुठेही द्वेषापोटी केला नाही. आर्य समाजाने खूप मोठ्या प्रमाणावर तिथं काम केलं. त्यानंतर राष्ट्रसंघाने अनेक प्रकारच्या एकोणीसशे अडतीस ते एकोणचाळीस या एक वर्षाच्या काळामध्ये अनेक सत्याग्रही पाठवले, त्याला प्रतिकारक असं नाव होतं. आणि आर्य समाजाने तर जवळजवळ एकोणीसशे अठरापासून या सगळ्या मुक्तिसंग्रामामध्ये काम केलं आणि मराठवाड्यामध्ये आर्य समाजची पहिली शाखा म्हणजे अठराशे पंच्याहत्तरला जेव्हा आर्य समाज स्थापन झाला तेव्हा पहिली शाखा मराठवाड्यामध्ये धारूर या गावी अठराशे ऐंशीला झाली. त्यामुळे आर्य समाजचं एक खूप मोठं योगदान याच्यामध्ये होतं. आणि तिसरं योगदान जे होतं, हिंदू महासभा, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नेतृत्वाखाली हिंदू महासभेने खूप मोठे प्रतिकारक पाठवले, सत्याग्रही पाठवले. असा एक वर्ष सत्याग्रह हिंदू महासभेचा चालू होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा एक प्रकारचा नॅरेटिव्ह म्हणून पुस्तकाच्या मलपृष्ठावर या पाचही जणांचे फोटो देऊन मी त्याला असं शीर्षक दिलंय की या सगळ्या देशभक्तामुळं हा हैदराबाद मुक्तीसंग्रामचा लढा झाला. हैदराबाद स्टेट काँग्रेस तर होतीच, पण हैदराबाद स्टेट काँग्रेसचे गोविंदभाई सराफ असतील, रामानंद तीर्थ आहेत, देवीसिंग चव्हाण आहेत, दिगंबरराव बिंदू आहेत, यांचाही त्या चरित्रामध्ये समावेश आहे. आणि आर्य समाजचे प्रतिनिधी म्हणून जे पहिले मराठी न्यायमूर्ती होते केशवराव कोरटकर, की त्यांचा कालखंड हा एकोणीसशे अठरा ते बत्तीसचा होता. त्या कालखंडामध्ये त्यांनी जे काम केलं मराठी न्यायमूर्ती म्हणून, त्यांची तुलना जर इतिहासामध्ये करायची असेल तर पंडित महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले यांची त्यांची अत्यंत घनिष्ठ मैत्री होती. म्हणून त्या काळात दिगंबरराव बिंदूंनी निजाम विजयमध्ये तो अग्रलेख लिहिला, तो पहिले मराठी न्यायमूर्ती असा म्हणून तो अग्रलेख लिहिला. त्या अग्रलेखामध्ये त्यांनी त्याचा उल्लेख केला. हा केशवराव कोरटकर हे साहित्य चळवळीमध्ये होते. मराठवाडा हे त्यावेळेस पूर्णपणे विदर्भामध्ये होतं. पहिलं साहित्य संमेलन जे मराठवाडा आणि विदर्भ म्हणून एकोणीसशे तेवीसला अमरावतीला झालं, त्याचे ते अध्यक्ष होते. केशवराव कोरटकरांची प्रतिभा, केशवराव कोरटकरांचं काम हे या पूर्ण आंदोलनापासून अनेक जणांनी ते बाजूला ठेवलं. म्हणून या पुस्तकामध्ये मुद्दामून त्यांचं चरित्र केशवराव कोरटकरांचं, त्यांना या हैदराबाद मुक्तीसंग्रामचं अग्रदूत म्हणलं जातं. आणि त्यांचा मुलगा विनायकराव कोरटकर ज्यांनी वीस वर्ष आर्य समाजचं प्रधान म्हणून काम केलं, तर त्यांनी केशवराव कोरटकराबद्दलचं असं सचित्र एक चरित्र लिहिलं आणि त्या चरित्राचं नाव आहे की भारताचा अब्राहम लिंकन केशवराव कोरटकर, न्यायमूर्ती केशवराव कोरटकर.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा संदर्भ त्या केशवराव कोरटकरांच्या आर्य समाज त्यामध्ये तीन व्यक्ती मी घेतल्या. ते विनायकराव विद्यालंकार, त्यांचा त्यांना दक्षिण केसरी म्हणायचे, तेही वकील होते. गुरुकुल कांगडीमध्ये त्यांचं शिक्षण झालं. चौदा वर्ष शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी बॅरिस्टर झाले. आपल्या पूर्वीच्या आजच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचा आजोळ देशमुख होतं विनायकराव कोरटकरांचं. तर त्यांनी खूप मोठी आर्य समाजच्या माध्यमातून चळवळ उभी केली. त्यानंतरच्या काळामध्ये विनायकराव कोरटकर खासदार म्हणून हैदराबादला निवडून आले. पहिल्या मंत्रिमंडळात ते होते. आणि विशेष सांगायचं म्हणजे ज्याचा उल्लेख कोणीही केला नाही तो मुद्दा म्हणून आवर्जून या पुस्तकात मी केला आहे की विनायकराव कोरटकर मंत्री असताना एकोणीसशे एक्कावन्नला सव्वीस जानेवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक मोठी मानवंदना सगळ्या लष्कराला द्यायची म्हणून एक मोठं संमेलन घेतलं होतं आणि त्या संमेलनाला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून विनायकराव विद्यालंकार हे उपस्थित होते. तिसरे आर्य समाजी श्यामलालजी आहेत. त्याच्यामध्ये श्यामलालजी आपण सगळे उदगीरचे आहेत. उदगीर तालुक्याच्या तोरणा गावी त्यांचा जन्म झाला. अत्यंत कमी आयुष्य त्यांना लाभलं. रजाकाराने प्रचंड त्रास दिला, परंतु ते अत्यंत शौर्यवान, धैर्यवान, उत्कृष्ट वक्ता असे श्यामलालजी होते. वयाच्या अवघ्या पस्तीसाव्या वर्षी त्यांना दीर्घ अशा आजाराने ग्रासलं आणि जेलमध्ये त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूसमयी त्यांचा देह देखील ताब्यात मिळत नव्हता, तर चादरीमध्ये लपेटून तो देह त्या बिदरच्या जेलमधून सोलापूरला नेण्यात आला आणि सोलापूरला तिथं अंत्यविधी करण्यात आला. परंतु त्यांची शक्ती, त्यांची ही अशी होती की आपण जे पद्य म्हणतो की वाघाच्या जबड्यात घालून हात मुजतो दात, अशा प्रकारचं त्यांना सगळे रजाकार मंडळी त्या काळातली घाबरायची. हातामध्ये ते कायम बंदूक घेऊन असायचे. असे श्यामलालजीने अनेक आंतरजातीय विवाह देखील त्या काळात लावले होते. असे चार आर्य समाजी मंडळी, चार जे आहेत ते स्टेट काँग्रेसचे रामानंद तीर्थ, गोविंदभाई सराफ, दिगंबरराव बिंदू आणि देवीसिंग चव्हाण. रामानंद तीर्थांच्याबद्दल अनेक जण असं आपण समजतो किंवा असा समज पसरून दिला आहे की जणू काही ते कम्युनिस्ट विचाराचे आहेत, परंतु ते जेव्हा दहा वर्ष म्हणजे पहिल्यांदा ते गुलबर्ग्यामधून खासदार होते आणि दुसऱ्यांदा संभाजीनगरचे खासदार होते, त्या दहा वर्षाच्या काळामध्ये संसदेमध्ये त्यांची जी भाषणं आहे त्या संसदेमध्ये भाषणामध्ये त्यांनी कम्युनिस्टावर खूप मोठ्या प्रमाणावर टीका केलेली आहे की जो नालंदा आणि नलगोंडा दोन जिल्हे होते आदिवासी, त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कम्युनिस्टांनी जो त्रास दिला त्याचं संसदेमध्ये मांडणी जी केली ती स्वामी रामानंद तीर्थांनी केली. स्वामी रामानंद तीर्थांनी त्यांना भगवद्गीता मुखोद्गत होती, भगवद्गीतेवर त्यांनी तत्वज्ञान सांगितलं. ते संन्यासी होते, हिप्परग्याच्या शाळेमध्ये शिक्षक सहा वर्ष होते, त्यानंतर ते आंबेजोगाईच्या शाळेमध्ये काही दिवस होते आणि त्यानंतर ते हैदराबादला जेव्हा गेले तेव्हा वसतिगृहावर वंदे मातरमच्या विरोधी आंदोलन, तिथं वंदे मातरमवर जेव्हा फतवा काढला त्या विरोधी आंदोलन रामानंद तीर्थांनी केलं. हे जे सगळं योगदान आहे हे रामानंद तीर्थांच्या चरित्रामध्ये पण अनेक जणांनी, अनेक ज्येष्ठ पत्रकारांनी, ज्येष्ठ संपादकांनी, ज्येष्ठ वक्त्यांनी तर कुठेही उल्लेख नामोल्लेख ते करत नाही.
गोविंदभाईंचंही जीवन असंच आहे. अत्यंत हुशार असलेले गोविंदभाई हे त्या काळामध्ये M S C mathematics Fergusson कॉलेजमधून झाले आणि त्यांना शंभरपैकी एकशे तीन गुण गणितामध्ये मिळाले होते. त्यामुळे एक हुशार विद्यार्थी संभाजीनगरला ते फोकानिया स्कूलमध्ये जेव्हा शिक्षक म्हणून रुजू झाले त्यावेळेस कर्वे गुरुजी त्यांचे गुरुजी होते, त्यांनी संस्कृतचं पठण त्यांना शिकवलं. आणि या काळामध्ये सगळ्यांचं असं वैशिष्ट्य होतं की त्या काळामध्ये या सगळ्या बाराच्या बारा महापुरुषाचं वैशिष्ट्य असं होतं की ते लहानपणी स्वामी विवेकानंदांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर आणि जोसेफ मॅझिनीचे चरित्र ते वाचायचे. आणि देशभक्तीची त्या काळातली जी प्रस्तावना आहे किंवा त्या काळातली एक त्याला बॅरोमीटर टेस्ट म्हणतात, तर ते जोसेफ मॅझिनीची प्रस्तावना ही मुखोद्गत करणं असं त्या काळामध्ये होतं. म्हणून गोविंदभाईंना ती होती. दिगंबरराव बिंदू पहिल्या मंत्रिमंडळामध्ये गृहमंत्री होते, त्यांनी नागपूर करारासाठी खूप प्रयत्न केला. देवीसिंग गुरुजी गोपालनाचा व्यवसाय करायचे, तर तिथून ते मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि नागपूर करारामध्ये ते एक सदस्य होते. आणि काही काळानंतर मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन त्यांनी भाषा, इतिहास, संशोधन याच्यावर त्यांनी काम केलं. या पुस्तकामध्ये अजून दोन व्यक्तींचा समावेश आहे, म्हणजे साहित्य चळवळीतले ते सेतू माधवराव, पद्मभूषण सेतू माधवराव पगडी, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. त्यांच्या पुस्तकामधून निजाम विषयीची जागृती निर्माण करणं, जिल्हाधिकारी म्हणून काम करत असताना एक शासकीय नोकर आणि देशभक्ती याचा सुरेख संगम या त्यांच्या जीवनामध्ये आहे. त्यामुळं आणि दुसरे जे आहेत ते बी रघुनाथ, बी रघुनाथांनी अनेक कथासंग्रहाच्या माध्यमातून निजामच्या विरुद्ध जुलमी शासन कसं आहे याविषयीच्या कथाकथन त्यांनी मध्ये केलेलं आहे. त्यामुळे अशा बारा महापुरुषासोबत एक प्रल्हादजी अभ्यंकर जे राष्ट्रसंघाचे माननीय प्रांत संघचालक होते, संघाचे स्वयंसेवक होते, एवढंच अनेक स्वयंसेवकांना माहिती, परंतु प्रल्हादजींनी कधीही सांगितलं नाही की हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये त्यांना कारावास एक वर्षाचा करावा लागला आणि ते एक वर्षाच्या कारावासामध्ये होते. प्रल्हादजींनी आपल्या आयुष्यामध्ये जवळजवळ तीन कारावास भोगले. एक हैदराबाद मुक्तीसंग्रामचा, दुसरा संघावरील अठ्ठेचाळीसच्या बंदीवरचा आणि तिसरा आणीबाणीच्या काळातला. आणीबाणीच्या काळातले अनेक वर्णनं कुकडे काकांनी त्या संदर्भात असताना मला सांगितली. त्यांनी आणीबाणीमध्ये या मुक्तीसंग्रामावर पाच दिवस व्याख्यानमाला केली होती प्रल्हादजींनी. तर प्रल्हादजींचाही जीवनाचा जीवनपट या पुस्तकामध्ये दिला आहे. तर प्रल्हादजींचं जीवन सांगत असताना या अकरा महापुरुषापेक्षा वेगळं असं आहे त्यातलं की त्यांनी कधीही हैदराबाद मुक्तीसंग्राममध्ये काम केलं असं सांगितलं नाही, कोणाशी ते कधी बोलले नाहीत, त्यांनी कधीही त्याचा कुठल्याही याच्यामध्ये लिखित स्वरूपात ठेवलं नाही. स्वातंत्र्य सैनिक म्हणून जे ताम्रपट घेतलं जातं ते ताम्रपट देखील प्रल्हादजींनी घेतले नाही. म्हणजे आपण जे गुरुजींच्या छायाचित्राखाली आपण जे वाक्य वाचतो, राष्ट्राय स्वा राष्ट्राय इदम न मम, तर त्याग आणि समर्पण इथपर्यंत आपण अनेक गोष्टी समाजामध्ये पाहतो किंवा त्यागी व्यक्ती आहे, समर्पित व्यक्ती आहे, पण त्याग आणि समर्पणाच्या पलीकडं निर्मोहत्व, निसंगत्व असं जीवनामध्ये ज्यांच्या आहे, असे प्रल्हादजींनी आयुष्यामध्ये कधीही हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या बाबतीमध्ये उल्लेख देखील कधी जीवनामध्ये केला नाही. संघाचा विचार आपण मांडतोय आणि त्यांनी त्याचं उत्तर असं दिलं त्या काळामध्ये किंवा ताम्रपट का नाही घ्यायचं, तर त्यांनी सांगितलं की राष्ट्राय स्वा राष्ट्राय इदम न मम या भूमिकेतून आपण जर स्वयंसेवक म्हणून मातृभूमीसाठी काम करत असाल तर मातृभूमीसाठी काम केलं त्याचं ताम्रपट घेण्याची काय गरज आहे आणि ते सांगण्याची काय गरज आहे, असं ते प्रल्हादजींचं वर्णन या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळं अनेक व्यक्ती या बारा माझी या पुस्तकाविषयीची भूमिका मांडत असताना थोडंसं बोलणं लांबतं आहे, परंतु अनेक विषयीची मांडत असताना या सगळ्या जणांची काही कॉमन वैशिष्ट्य आहेत. हे पुस्तक जे आहे ते पूर्णपणे सावरकर लिपीमध्ये लिहिलेलं आहे. हिंदुत्ववादी पुस्तक म्हणून सावरकर लिपीमध्ये पुस्तक आहे. पुस्तकाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की अनेक जणांचं भगवद्गीतेशी संपर्क असल्यामुळं भगवद्गीतेमधील जे अनेक श्लोक आहेत त्या श्लोकांचा उल्लेख त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये, जसं वामनराव नाईक हे अत्यंत दानशूर होते म्हणून द्रव्ययज्ञ तपोयज्ञ असा श्लोक आहे, अशा अनेक सेतुमाधवराव पगडीचा नाही ज्ञानेन सदृश्यम अशा अनेक श्लोकांचा अंतर्भूत या पुस्तकामध्ये आहे की जे गीता आणि त्यांचं व्यक्तिमत्व हे जणू काही सारखंच आहे की काय, म्हणून आपण हे मुद्दामून ग्रंथपूजन केलं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करता भगवद्गीतेचं तत्त्वज्ञान, भगवद्गीता जगणं, निर्मोहत्व जगणं, देशभक्ती या सगळ्या गुणांचा समुच्चय या सगळ्यांच्या जीवनामध्ये आहे. म्हणून मुद्दामून माझ्या लक्षात असं आलं की अनेक शालेय विद्यार्थ्यांसाठी, महाविद्यालय महाविद्यालयासाठी असं कुठलंही रेफरन्स बुक नाही आहे ज्याच्यामधून हैदराबाद मुक्ती संग्राम आणि मराठवाडा मुक्ती संग्रामचा लढा हा तरुणांना कळावा म्हणून मुद्दामून हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकाचं अनेक जशी वैशिष्ट्य आहेत त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य की हे पुस्तक तयार करत असताना मी जरी हे पुस्तक केलं असलं तर याच्यामध्ये अनेक जणांचं सहकार्य मिळालं. आत्ता व्यासपीठावर बसलेले माननीय कुकडे काका यांना मी म्हणजे माझ्या या पुस्तकाच्या जवळजवळ पाच सहा आवृत्ती छापून मी वेगवेगळ्या व्यक्तींना त्याच्यामध्ये काय दुरुस्त करायचं असं विचारलं होतं. त्याच्यामध्ये पहिले आदरणीय कुकडे काकांनी ते पूर्ण पुस्तक वाचलं, त्यांचं वय, त्यांची प्रकृती असं असून देखील त्यांनी अगदी ओळणाओळ वाचली, मला बोलवलं, जवळजवळ एक तासभर त्यांनी मला त्याचं सगळं मार्गदर्शन केलं. मग पुस्तकाची सरकता कशी असावी, पुस्तकाचं सौंदर्य, पुस्तकाचे गाभा, लिहिण्याची पद्धत, असं सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन काकांनी केलं. आणि जवळजवळ काकांनी सांगितलेलं दुरुस्त्या करायला मला दोन महिने लागले. त्यानंतर उपेंद्रभाऊ कुलकर्णी यांना मी ते पुस्तक दिल्यानंतर त्यांनी पण त्या पुस्तकाचं वाचन करून रेफरन्स टू कॉन्टॅक्ट जसं असतं की प्रत्येक वाक्याला रेफरन्स दिला पाहिजे आणि रेफरन्स दिल्याशिवाय मग नॅरेटिव्ह निर्माण होत नाही, मग त्याचे अनेक संदर्भ त्यांनी प्रत्येक गोष्टीचं म्हणजे अगदी पॅराग्राफ वाईज त्यांनी त्यामध्ये टिपणं करून दिली, त्याच्याही दुरुस्त्या केल्या.
माझा भाऊ लोकसत्तेचे उपसंपादक आहेत, त्यांनी ते पुस्तक वाचनीय कसं व्हावं, समाजामध्ये कसं व्हावं, सुहास सुहास सरदेशमुखनी त्याच्यामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या. या सगळ्यांचा समुच्चय म्हणून जवळजवळ पुस्तक तयार झाल्यानंतर आठ महिन्यांनी आज हे पुस्तक तयार होत आहे. मला याचा आनंद आहे की आज या पुस्तकासाठी म्हणून म्हणजे आपण काकांना तर सगळेजण ओळखतो, उपेंद्र ओळखतो, तर एक म्हणजे त्या क्षेत्रातले गोल्ड मेडलिस्ट असलेले काका आणि I I टीचे गोल्ड मेडलिस्ट असलेले उपेंद्र कुलकर्णी या दोघांचाही या पुस्तकामध्ये खूप मोठी इन्व्हॉल्वमेंट ही त्यांनी केली आणि त्यांनी ती केली म्हणून ते पुस्तक बऱ्यापैकी आता चांगलं झालेलं आहे. आणि त्या पुस्तकाला मुद्दामून म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीच काकांचा सी टी स्कॅन झाला होता. हरिश्चंद्र गुरुजी जे वयाने एकशे सहा वर्षाचे आहेत, पण त्यांनी त्या पुस्तकातले जेव्हा चित्र बघितली तेव्हा ते म्हणाले की अरे हे सगळे माझ्या ओळखीचे लोक आहेत. माझ्या माहितीप्रमाणे केशवराव कोरटकर आणि वामनराव नाईक फक्त त्यांच्या ओळखीचे नसतील, परंतु बाकी सगळे मंडळी दहा लोक हे ते जवळून ओळखत होते. ते मुद्दामून मग आमच्या विनंतीला मान देऊन त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. कुकडे काकांनी पण याच्यामध्ये मोठं योगदान दिलं, उपेंद्र भाऊंनी योगदान दिलं, त्या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आणि या पुस्तकाच्या संदर्भामध्ये हा अगदी घरगुती कार्यक्रम म्हणून आम्ही करायचं ठरवलं होतं, त्यामुळे अत्यंत लिमिटेड कार्यक्रम केला. आणि या कार्यक्रमाला अनेक जणांची शंका होती किंवा ग्रंथपूजन का, प्रकाशन का नाही, तर खरं म्हणलं या ग्रंथातली सगळी महापुरुष अत्यंत महापुरुष आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं जीवन एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, तर त्यांचा तो ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचं प्रकाशन करण्यापेक्षा मान्यवरांच्या हस्ते त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांनी जीवन जगलं अशा हरिश्चंद्र गुरुजी, काका, प्रमोदजी बापट, प्रमोदजी बापटांचं या पुस्तकामध्ये योगदान असं आहे की ते ज्या दिवशीपासून हे करायचं ठरलं त्या दिवशीपासून कायम महिना दीड महिना ते फोन करायचे, प्रवीणराव कुठपर्यंत आलं पुस्तक, झालं का, अशा प्रकारचे ते प्रचार विभागाचे प्रमुख असल्यामुळं त्यांनाही वाटायचं की असं काहीतरी लिखाण झालं पाहिजे, म्हणून प्रमोदजींनी खूप मोठं याच्यामध्ये सहकार्य मला केलं. त्यामुळे असे अनेक महापुरुषांचं चरित्र या अशा व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व जगणाऱ्या लोकांच्या हातून त्याचं पूजन व्हावं म्हणून अगदी छोटेखानी कार्यक्रम मुद्दाम ठेवला. प्रकाशनाचा कार्यक्रम नंतर जुलैमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, त्यावेळेस मग अनेक जणांना बोलवावं असं मनोनीत होतं. आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण सगळेजण वेळात वेळ काढून आलात म्हणून या पुस्तकाचा लेखक म्हणून आणि प्रकाशक प्राजक्त सरदेशमुख म्हणून दोघांच्याही वतीनं मी आपले ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.